नमस्कार सर्वांना, मी श्रद्धा, श्राहुल व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर थंबनेल पाहून समजलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर मी राघवला 1 वर्षापासूनच त्याच्या हाताने खायची कशी सवय लावली ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बापांचे हे 10 दिवस कसे गेले समजलंच नाही, पण त्यांना निरोप देण्याची वेळ आली आणि आज होतं विसर्जन. सो बाप्पांचं विसर्जन केलं. पुढच्या वर्षी लवकर या असा बाप्पांना निरोप देऊन परत घरी येताना प्लॉटवरही जाऊन आलो आणि येता काही ब्लॉगमध्ये असे समजेलच की प्लॉटचं कन्स्ट्रक्शन वगैरे कधी स्टार्ट होईल. तर राघवला हाताने खायला सुरुवात करताना मी यामध्ये कसलंही मोठं रॉकेट सायन्स वापरलेलं नाही आहे. तर साधं सोपं आणि म्हणजे त्याला हाताने व्यवस्थित घेऊन खाता येईल अशा सुरुवातीला आपल्याला त्याला पदार्थ बनवून द्यायचे आहेत, जसे की थालीपीठ वगैरे अशा प्रकारचे. आणि हा पूर्ण मेसीनेस केलेला असला तरीही तो आपल्याला थोडा वेळ सहन करावा लागणार आहे, कारण कोणतीही गोष्ट सुरुवातीला थोडीशी त्याच्यासाठी त्रासदायकच असणार आहे हाताने खाताना. त्याच्यामुळे तो जसं खातोय, जेवढं खातोय तेवढ्यावरतीच आपल्याला स्टॉप करावं लागणार आहे. सगळ्यात अगोदर मी त्याला छोट्या बाऊलमध्ये खायला द्यायचं सोडून दिलं आणि मोठ्या प्लेटमध्ये, जसं की आपण जेवायला घेतो, त्यामुळे त्याला ते संपूर्ण भरलेलं ताट पाहून खाण्याची इच्छाही होईल आणि तो पद्धतशीर त्याच्या पद्धतीने खाईल या हेतूने मी त्याला मोठ्या डिशमध्ये खायला देते. आणि आम्ही तिघेही एकत्र बसून जेवण करतो, त्यामुळे त्याला TV वगैरे कशाची गरज पडत नाही, तो आमच्यासोबत गप्पा मारत जेवण करतो. तर अशा छोट्या मोठ्या सवयी त्याला आत्तापासूनच लावलेल्या आहेत आणि मला त्याचा खूप फायदा झाला आहे. तर अशाच काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही वापरून तुमच्या बेबीला स्वतःच्या हाताने खायला शिकवू शकता आणि जेवढ्या लहानपणापासूनच त्यांना चांगल्या सवयी लागतील त्या त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी दोघांसाठी चांगल्याच आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला सांगायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.